माध्यमातून असंख्य जिल्हा आणि जिल्ह्याबाहेरील अनेक बांधव मराठा भवन कोल्हापुरात व्हावं, प्रत्येक वेगवेगळ्या जिल्ह्यात भवन आहे, परंतु महाराष्ट्रातलं सगळ्या चळवळीचं राजर्षी शाहूंच्या विचारांचं केंद्र असलेलं हे मराठा भवन हे आमच्या सर्व बांधवांच्या माध्यमातून शाहू संस्कृती हॉलमध्ये ज्या वेळा काही सरकार आपली पक्षांची होती, सगळ्या सर्व पक्षीय मिळून नानांनी कार्यक्रम घेतला आणि मराठा भवनसाठी जागेची मागणी केली, त्या पद्धतीने होकार दिला आणि जागा तुम्ही सुचवा, त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला जागा द्यायचा असं आश्वासित केलं होतं. परंतु तशा पद्धतीने जेव्हा जागा आम्हाला मिळाली आणि ही असणारी विश्व पंढरीच्या समोरची जागा ज्यावेळा आम्ही मागणी करतो, अनेक प्रस्ताव जे महापालिकेच्या माध्यमातून तिथे नगरसेवक असतील, महापौर असतील, स्टँडिंग कमिटी चेअरमन असतील, या सगळ्यांनी एकमताने मंजुरी दिली आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव आम्ही एकत्र घेऊन गेल्यानंतर ज्या वेळा हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला, शासनानं पावली पुढे टाकलं, परंतु राजकीय पुढारी खऱ्या अर्थानं असणाऱ्या आत्ताच्या सरकारमधली स्वतःला ती जागा काही संस्था रजिस्टर त्यांच्या नाही, परंतु रजिस्टर नसणाऱ्या संस्थेला जर शासन जागा देत असेल तर किती नालायकपणा आहे हे तुम्ही आम्ही ओळखलं पाहिजे. म्हणजे भ्रष्टाचार कोणत्या कोणत्या ठिकाणी करायचा, म्हणजे सुरुवात केला तर काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत हे सरकार जर भ्रष्टाचार करून जागा गिळून कृत असेल तर इथं या मानेच्या माध्यमातून अदानीला इथं आणून बसवणार आहेत का आणि ती जागा हडपणार आहेत का हे आम्हाला सांगावं. कोल्हापूरच्या मातीतले सर्व बांधव आम्ही आम्ही एक निश्चिताने एक दिलाने ठरवलेलं आहे की ही जागा आम्ही मागणी केलेली आहे, ज्या प्रस्तावाप्रमाणे आम्ही जागणी भागात मागणी केली आहे कायद्याच्या चाकोरीत राहून आमचं भवन आम्हालाच पाहिजे आणि त्या जागेत उभं राहणार. उद्याचा मायकलाल कोणी बी येऊ दे, कोणत्याही पक्षाचा असू दे, कोणत्याही सरकारचा प्रतिनिधी असू दे, तो दलाल जर इथं आला तर त्या दलाला इथं हाणून पडायचं काम इथला मराठा बांधव करतील. आणि म्हणून सांगतो, मान्यानी तुम्ही हात करंगलेत काय असं ते लुडबुड राहा, शहरात यायचं काम करू नका. तुमच्याबद्दल चांगलं प्रेम लोक करत असतील, परंतु शहरात जर तुम्ही डुबागला तर तुमची परिस्थिती काय होईल याचा विचार करा. मराठा बांधव ऐकणार नाहीत. आणि सगळ्यांना विनंती आहे, जोपर्यंत आपल्याला जागा मिळत नाही तोपर्यंत शासनाला सोडायचं नाही. आपण तितक्याच पद्धतीने आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. कारण हे शासन वेगवेगळ्या ठिकाणी बघायला गेलं, शिक्षण संस्थेच्या नावाखाली अनेक वेगवेगळ्या संस्थेच्या नावाखाली जागा हडप करायचं चाललाय. गुजरात मधल्या जागा हडप केल्या, युपी मधल्या जागा हडप केल्या, महाराष्ट्रातल्या काही जागा हडप केल्या. आता हे बावलं समोर केलंय, या बावल्याच्या माध्यमातून आणि कुणाला तरी ही जागा विकायचं काम करतील. या जागेची किंमत जर विचार करायला गेला सत्तर ऐंशी कोटीच्या पुढे म्हणजे शंभर शंभर कोटीच्या घरात ही जागा आहे आणि ही जागा खऱ्या अर्थानं आम्ही मागतोय.
शंभर कोटी.
या उद्याचं भविष्य घडवायचं आहे. समाजातल्या अनेक तरुणांना खऱ्या अर्थानं I P S, U P S C लेवलची मुलं आमची तयार झाली पाहिजे. याच माध्यमातून सारथी सारखी अनेक वेगवेगळ्या विचार आपल्याला क्लासेस घेता येईल. या अनुषंगाने आम्ही काम करत असतो. पण शासनाने हे लक्षात ठेवावं, मराठा हा तसा थांबणारा नाही. उद्या जर आम्हाला डिवचल तर तुमच्या कमरात लात घालायचं आम्ही काम करेन. आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत आम्ही जागा घेत नाही जोपर्यंत तुम्ही जा इथं याल तर तुम्हाला हाकलून लावायचं काम आम्ही करीन. आणि म्हणूनच एवढंच बोलतो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.